मुंबईतल्या मुलुंडमध्ये हिट अँड रनची घटना समोर आली आहे. ऑडी कारनं दोन रिक्षांना धडक दिली आणि दोन रिक्षांना धडक देऊन हा Audi Car चालक फरार झालाय. यामध्ये रिक्षा चालक आणि दोन प्रवासी जखमी झालेत. रिक्षा चालकाची प्रकृती गंभीर असल्याचं कळतंय. या अपघातामध्ये रिक्षाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. Mulund पोलिसांनी गाडी ताब्यात घेऊन आता पुढचा तपास सुरू केलेला आहे. आणि ही रिक्षा आपण पाहतोय अपघातग्रस्त. मुलुंडमधली ही घटना आहे. हिट अँड रनची ही घटना मुंबईमध्ये Mulund इथे घडलेली आहे. आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर आपल्या बरोबर आहेत, जाणून घेऊया आणखी सविस्तर माहिती. अमोल, ऑडी कारनं दोन रिक्षांना धडक दिली आहे. हिट अँड रनची घटना ही मुलुंडमध्ये घडल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
नक्कीच सकाळी सहाच्या दरम्यानची ही घटना आहे आणि ज्या जी आपण दृश्य बघतोय, ज्या पद्धतीने ह्या रिक्षांची अवस्था झालेली आहे त्याच्यामुळे हा अपघात किती भीषण असेल हे या दृश्यांवरनं कळतंय. सकाळच्या सुमारास मुलुंडचा जो डम्पिंग रोडचा परिसर आहे त्या ठिकाणी भरधाव वेगाने आलेल्या या ऑडी कारने दोन रिक्षांना धडक दिली, ज्यामध्ये चार जण जखमी झालेले आहेत. त्यांना नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे आणि जो ऑडी चालक आहे त्याने ही त्याची ती ऑडी आहे ती त्याच ठिकाणी ठेवून तो त्या घटनास्थळावरून फरार झालेला आहे. नेमकी ही ऑडी कोणाची आहे आणि हा जो ऑडी चालक होता तो नशेमध्ये होता का किंवा त्याने अशा प्रकारे भरधाव या ठिकाणी रस्त्यावरनं ऑडी जी चालवलेली आहे त्यामागचं नेमकं कारण काय आहे हे पुढील तपासात स्पष्ट होईल.
हम्म हम्म
जोपर्यंत या ऑडी चालकाचा माग पोलिसांना काढता येत नाहीये तोपर्यंत तरी हे सर्व प्रश्न अनिश्चित असणार आहेत.
हम्म हम्म ठीक अमोल, धन्यवाद दिलेले या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee चोवीस तास.